सांगली जिल्ह्यात प्रहार दिव्यांग संघटनेचे रास्ता रोको चक्का जाम आंदोलनात जोरदार घोषणाबाजी. शेतकऱ्यांचे कैवारी, गोरगरीब जनतेचे आधारस्तंभ, दिव्यांगांचे हृदय सम्राट आदरणीय माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात चोवीस जुलै रोजी रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये सांगली जिल्ह्यात प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी व प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाळवा तालुक्यातील इस्लामपूर आंबेडकर चौक येथे रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष झाकीर मुजावर, जिल्हा सचिव संजय कदम, जिल्हा महिला अध्यक्षा स्वाती भस्मे, जिल्हा महिला सचिव कल्पना दबडे, जिल्हा समन्वयक नागराज चांदकोटी, जिल्हा समन्वयक सोमनाथ लोहार, जिल्हा समन्वयक मळसिद्ध कांबळे, कडेगाव तालुका अध्यक्ष प्रमोद कुंभार, तालुका सचिव अधिकराव माने, पलूस तालुका अध्यक्ष सूर्यकांत सुतार, उपाध्यक्ष संजय चौगुले, तालुका सचिव राजू सुतार, वाळवा तालुका अध्यक्ष प्रदीप माने, इस्लामपूर शहर अध्यक्ष बबन जाधव, मिरज तालुका मलाप्पा बंडगर, तालुका उपाध्यक्ष प्रवीण पांढरे, तालुका सचिव भास्कर भंडारे, आटपाडी तालुका अध्यक्ष उमेश लांडगे. जत उमदी येथे रास्ता रोको चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जत तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते निवृत्ती शिंदे सरकार, जत तालुका पाणी संघर्ष समितीचे नेते अध्यक्ष सुनील पोद्दार व उमदी ग्रामस्थ, जत तालुका पोर भागातील शेतकरी उपस्थित होते.